उरकत आलं तीन फुट्यात.
फक्त तीन कुठे झाले?
तीनच फुट.
किती कुठे किती कॅरेट झाले मग तीन कुठे?
तीन फुट्यात झाले तीनशे.
तीनशे. बर, याच्या अगोदर काय भाव गेला दोन दिवसात?
झाले काय एकशे सत्तर एकशे सत्तर.
किती? एकशे सत्तर. आज जरा चांगलं गेलं आहे.
हा.
नमस्कार मित्रांनो, मी Vikram Shinde, तुम्ही बघतात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि भाऊ तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज एकवीस मे दोन हजार पंचवीस आणि संध्याकाळचे वाजले सहा. तर आत्ता आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती, जे की आर टी ओ नाशिक मार्केटला आहे. टोमॅटोचे आत्ता काय रेट चालू आहे वीस किलोसाठी ते आपण बघणार आहोत आणि ते बघण्यासाठी कंटिन्यू शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला जाणून घेऊ आजचे वीस किलोसाठीचे टोमॅटो भाव. आज पाऊस नाही आहे, वातावरण आहे, रेट काय ते बघू. तर चला जाऊया. काय भाव दिला आप्पा? काय भाव दिला टमाटा?
तीनशे.
हा, <laughs> तीनशे रुपये.
तीनशे तीनशे.
कोणती व्हरायटी?
आता
आता किती कॅरेट होते आज?
अडतीस.
अडोतीस. आत्ता चालू झाला का?
हा.
किती लावलेला आहे?
ठीक आहे.
एक एकर. खर्च किती आला
खर्च काय अंदाज नाही.
तरी अंदाज? चाळीस पन्नास
झाला असेल साठ सत्तर हजार.
साठ सत्तर होईल का वसूल? काय वाटतंय?
काय नाही, वसूल नाही होत.
परिस्थिती कशी प्लॉटची आता पावसाने?
हा, परिस्थिती काय नाही, डोबरं बिबरं सगळे काली होऊन गेले.
पावसाने प्लॉटची परिस्थिती कशी? सगळे पाला वगैरे आहे का नाही तांबटीला?
हा, पाला पाला नाही आहे, खालून आता हे होणार.
पा करपा.
करपा
कोणत्या गावचे?
शिरस कळवण.
कळवा. चालतंय. किती टक्के प्लॉट चालू आहे सध्या तिकडं?
तिकडे भरपूर चालू आहे.
भरपूर. किती दिवस चालतील अंदाज?
ते आता दिवस आता परत लावलेले, म्हणजे ते सहा महिने ते काही अडचण नाही.
थोडा चालू आहे, पण जे उन्हाळी प्लॉट होते ते किती दिवस चालतील काय वाटतं?
ते अजून पंधरा दिवस.
पंधरा दिवस संपून जातील पावसाने.
भाऊ उद्या कोलकाता का न्यूज.
चालतंय. तर युवा शेतकरी भाऊ, काय नाव आहे?
ऋषिकेश शिरसाट, चाटोरी, निफाड.
कुठले? साटोरी. काय कोणती व्हरायटी आपली?
अथर्व.
काय मागे घेतला आज?
आज काय दोनशे पंच्याहत्तर.
किती? दोन दोनशे पंच्याहत्तर.
दोनशे पंच्याहत्तर.
बरं, किती कॅरेट होते?
त्रेचाळीस.
त्रेचाळीस. चांगले.
हो.
प्लॉटची परिस्थिती कशी?
गाराने खूप वाईट झाली.
म्हणजे चालेल किती दिवस चालेल काय अंदाज?
नाही, उरकत आलं तीन फुट्यात.
फक्त तीन कुठे झाले?
तीनच फुट.
किती कुठे किती कॅरेट झाले मग तीन कुठे?
तीन फुट्यात झाले तीनशे.
तीनशे. बर, याच्या अगोदर काय भाव गेला दोन दिवसात?
झाले काय एकशे सत्तर एकशे सत्तर.
किती? एकशे सत्तर. आज जरा चांगलं गेलं आहे का?
हा.
चालतंय. किती प्लॉट चालू आहे गावामध्ये?
गावामध्ये खूप आहे ना.
भरपूर. किती दिवस चालतील अंदाज?
अजून पंधरा एक दिवस समजा पावसामुळे.
फक्त पाऊस नाही चालू आहे का?
हो.
आज झाला का नाही?
आज नाही, पण काल पंधरा दिवसापासून कंटिन्यू.
कंटिन्यू.
पावसाळी टोमॅटोचा प्लॅन आहे का नाही?
हा.
पावसाळी टोमॅटोचा प्लॅन आहे का नाही म्हटलं?
पाऊस आहे मग पाच जूनला लावायचं.
पाच जूनला. कोणती व्हरायटी?
ते दहा सत्तावन्न.
दहा सत्तावन्न. बरं, चालतंय.
अरे लिंक सोडतील ते बरोबर.
तर पॅकर्स आपले मित्र. काय किती किलो पॅकिंग करताय भाऊ आपले?
वीस किलोची पॅकिंग आहे.
कोणत्या गावाला कुठं पाठवते म्हणजे?
मी वापी जातो, वापी दमन.
वापी दमण. म्हणजे सकाळपर्यंत पोहोचून जाईल का?
हा, बारा तासाची
बारा तासामध्ये. तर अशी पॅकिंग होती, थोडी सॉर्टिंग करून माल परत पॅक केला जातो. म्हणजे बाय चान्स खराब निघालेला असतं थोडं, कॅरेटमध्ये येतच एखादा दोन, तर ते काढून त्यानंतर पूर्ण पॅक करून असं जातो तो वापी. आज संध्याकाळी पॅक होईल. किती कॅरेट जात आहे गाडीमध्ये?
ते हे राहते इथं आयसर जातो.
किती? पाचशे पाचशे कॅरेट.
पाचशे जाळी.
चालेल. तर पाचशे कॅ जाळीचा एक आयसर असतो, तो पूर्ण पॅक होणार. असे भरले सगळं अथर्वच क्वालिटी जवळपास. अथर्वची जरा क्वालिटी चांगली आणि टिकाऊ माल आहे, त्यामुळं हे मार्केटमध्ये याला डिमांड आहे. अशी परिस्थिती आहे नाशिक टोमॅटो मार्केटची. इकडं पण चालू आहे. अजून बघू काही शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे. अजून एक पॅक करा. आप्पा, काय चालू आहे आज मार्केटची परिस्थिती? आपली पण गाडी वापीला जाते का हो?
हो, वापी वापी.
वापी. किती कॅरेट बसते आयसरमध्ये?
हा, ही शेतकऱ्याची गाडी आहे, ती आपली गाडी आहे.
किती कॅरेट बसते आयसरमध्ये? किती बसतात त्याच्यामध्ये?
चारशे साडेचारशे गाडी.
ओके. सगळे अथर्वचे काय?
नाही नाही, दहा सत्तावन्न आहे, चक्री आहे, शाहू आहे, गोलटी आहे तिकडं.
साऊ सगळे मिक्स, सर्व मिक्स माल पाठवला जातो. साऊ काय मार्केट आहे?
सव्वा दोन, सव्वा दोन, दोनशे, सव्वा दोनशे.
साऊचे मार्केट आहे सव्वा दोनशे पर्यंत. ही गोल्टी इकडं, तर इकडं पण पॅक चालू आहे आणि या गाडीमध्ये पॅक होऊन वापीला आज संध्याकाळी पॅक होऊन निघाल.
हा, अडीचशे रुपये किलो
अडीचशे. कोणती वा व्हरायटी?
आपले ही अथर्व.
अथर्व. कोणत्या गावची?
बाभळेश्वर.
कोणता कोणता तालुका आहे?
बाभळेश्वर. हा, नाशिकचे.
तालुका कोणता? नाशिकच आहे. कशी प्लॉटची परिस्थिती?
प्लॉटची परिस्थिती लई बिकट झाली आज.
पाऊस किती दिवस चालेल काय अंदाज?
पाऊस काय पाऊस तांबटे प्लॉट आठ दहा दिवसात आवरून जाईल.
नाही, प्लॉट संपून जाते उन्हाळी प्लॉट. पावसामुळे जाम झाले.
पूर्ण पावसामुळे जाम झाले.
किती टक्के प्लॉट चालू आहे गावात?
हा,
गावात किती प्लॉट चालू आहे अंदाज तरी?
टमाट्याचे प्लॉट आता सात आठ दहाच राहिले, बाकी सगळे जाम झाले.
सगळे संपले. मार्केट वाढेल काय वाटतंय?
मार्केट शंभर टक्के वाढेल.
कारण माल जर दहा दिवसात सगळ्यांचाच संपत आला, मार्केट वाढू शकतं.
चालतंय. किती लागला होता?
दोन एकर आहे ना.
काय खर्च किती आला मग दोन एकरला तरी अंदाज?
खर्च भरपूर आला. तरी अडीच एक लाख रुपये खर्च आलाय.
अडीच एक लाख वसूल झाला का नाही?
नाही झालं.
मार्केट नव्हतं मध्ये ना,
मार्केटच नाही आता, मार्केट वाढली तर माल खराब झाले ना.
हां, लोकांचे कमी झाले म्हणून मार्केट वाढ. चालतं. पावसाळी तयारी आहे की नाही मग संपल्यानंतर?
पावसाळ्याच नाही तयार.
याच्यातच पैसा नाही झाला,
काहीच नाही झालं. नवीन पिकाला कसं काय लागवडाला खर्च करायचा परत?
खर्च करून पैसा जर झाला तर मग पुढची तयारी राहते ना.
हम्म.
चालतं, धन्यवाद. लखमापूर गावचे प्रगतशील शेतकरी यशवंत भाऊ चव्हाण, आज काय परिस्थिती मार्केटची भाऊ?
आजची आहे दोनशे नव्वद, दोनशे तीनशे पर्यंत आहे. चांगला माल पाहून.
तुमचे काय तुमचे काय भाव दिले
अं, पावती बनेल आता, खाली हो राहिली.
तरी?
मग आपण व्यवहार खाली झाल्यानंतरच त्याचा.
चालतं. किती कॅरेट आहे आज?
पावती आपली आहे एकशे सत्तर.
एकशे सत्तर.
हो.
प्लॉटची परिस्थिती कशी दोन दिवसानंतर?
ते आता पावसानं जाम झाली.
पूर्ण किती दिवस चालतील का अंदाज?
हम्म, पूर्ण. आठ पंधरा दिवस चालते.
आठ पंधरा दिवस फक्त.
हो.
ओके. बाकी पाऊस कसा चालू आहे सध्या तिकडं?
पावसानं खूप नुकसान केले आता. काहीच राहिलं.
किती दिवसापासून चालू आहे?
पाऊस गण आता आठ आठ दहा दिवस झाले.
आठ दहा दिवस.
हो.
किती दिवस चालतील प्लॉट अजून अंदाज?
प्लॉट फक्त आता आठ पंधरा दिवस चालतील, त्याच्यानंतर संपलं.
त्याच्यानंतर संपले. नवीन प्लॉट वगैरे आहे का?
आहे पण मग तो आठ पंधरा दिवस उशीर आहे जरा.
कशी आहे त्याची परिस्थिती?
त्याची पावसानं पण जरा जामच झाली.
पाऊस नको होता आता.
हो, पावसानं खूप नुकसान केले.
चालतंय. हे शॉर्टिंग करून माल भरला जातो मित्रांनो. थोडंफार खराब जसं आपण मागाशी बघितलं तसं शॉर्टिंग करून भरला जातो. कुठं जातो मित्रा माल? मित्रा माल कुठं जातो?
वापीला भाऊ.
वापी. ओके. हे पण वीस किलोचेच कॅरेट आहे. सर्व इडला माल जवळपास वापीमध्ये जातोय, वापी मार्केटला. इथं थोडेफार चालू आहे कॅरेट भरणं. अशी परिस्थिती आहे मार्केटची. ही गाडी आपली म्हणजे खाली होती. अशी इथून शॉर्टिंग होती. माल शेतकऱ्यांचा घेतला जातो, पिकअपमधून खाली गेला जातो आणि त्यानंतर इथं काही व्यापारी असतात त्यांचे त्या पद्धतीने घेऊन टाकता माल. त्यांना जितका पाहिजे तितका. काहींचे सत्तर का कॅरेटची रिक्वायर्ड असते, काहींची शंभर कॅरेटची रिक्वायरमेंट असते. तर अशा पद्धतीने माल भरला जातो आणि इथून लगेच एक्सपोर्ट केला जातो इथून वापी मार्केटला. आज संध्याकाळी इथून पार्सल होईल आणि सकाळच्या मार्केटला पोचल तो माल. अशी इथून शॉर्टिंग होती मालाची आणि भरला जातो माल.
आता मित्रांनो, आपण ओपन मार्केटमध्ये नव्हतो आज. जिथं आपल्या शेतकऱ्यांचे कॅरेट खाली होता त्या गाळ्यांवरती होतो, त्या धक्क्यावरती होतो. तर आज आपण अ, आज तुम्ही बघितलं काय रेट चालू आहे, तीनशे प्लस चालू आहे, काही शेतकऱ्यांचे दोनशे सत्तर. जसं क्वालिटी असेल तशी मालाची तसा रेट भेटतोय. बाकी एकंदरीत अशी परिस्थिती आज नाशिक मार्केटची. तर बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सध्या तुमच्याकडे काय परिस्थिती आहे टोमॅटोची, भावाची किंवा मग प्लॉटची असेल, पावसाची असेल, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.